इकडं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेकापूर, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक आणि आपण सर्वजण, आत्ताच आपल्या विद्यार्थ्यांनी परिपाठाचं सादरीकरण केलेलं आहे. अतिशय सुंदर असा परिपाठ आपल्या मुलांनी सादर केलेला आहे. त्या मुलांसाठी एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवू. आणि असाच परिपाठ आपल्या इतर सगळ्या वर्गाच्या विद्यार्थ्यांनी परिपाठाचं सादरीकरण करायचं आहे. बरोबर आहे? आज आपली परीक्षा होणार आहे. परीक्षेची तयारी आपण सगळ्यांनी केलेली आहे. बरोबर आहे? मग अभ्यास कोण कोण करायले हो? सगळेजण अभ्यास करायले. हां, ठीक आहे, हात खाली करा. तर आपले सगळे विद्यार्थी अभ्यास करत आहेत. तर आपण चांगल्या पद्धतीने पेपर सोडवायचा आहे. चांगल्या पद्धतीने पेपर सोडून आपल्याला पुढं जायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. बघा, उन्हाळ्यामध्ये आपण मजा केलेली आहे, परंतु आता शाळा सुरू झाली आहे. आता सगळेजण अभ्यासाला सुरुवात केलं पाहिजे. सगळ्यांनी अभ्यासाला सुरुवात केलं पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये आपण खूप आंबे खाल्लेत, मामाच्या गावाला गेलो, इकडं तिकडं फिरलो. आता आपण सगळे विसरून जायला लागलो, पाढे विसरायला लागलो, शब्द विसरायला लागलो, गणित करायला अडचण यायला लागली आहे. तर आता थोडंसं सिरियसली सगळ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायचं आहे. मन लावून अभ्यास करायचा आहे, प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आहे. बरेच लेकरं म्हणतात की आम्हाला शेताला जावं लागतंय, आम्हाला खुरपायला जावं लागतंय, आम्हाला शेतामध्ये वेगवेगळी कामं करायला जावं लागतंय. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आपण आईवडिलांना मदत करतोय, ही वाईट नाही. परंतु आईवडिलांना मदत करत करत, करू लागत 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 आपण अभ्याससुद्धा करणं गरजेचं आहे. कारण आपण अभ्यास केल्याशिवाय खऱ्या अर्थानं आपण पुढे जाऊ शकणार नाही. आपण सर्वजण शेतकरी शेतमजूर कुटुंबातली लेकरं आहोत, आहे की नाही? हा, तुझे आई वडील काय करतात बेटा? वडील काय करतात तुझे? शेती करतात. तुझे? हा, मिस्त्री काम करतात. तुझे? मिस्त्री काम करतात. तुझे? मिस्त्री काम करतात. तुझे? हा, कलरचं काम करतात. बघा, आपले सगळ्यांचे आई वडील, कुणाचे आई वडील काय करतात? शेती काम करतात. कुणाचे आई वडील मिस्त्री काम करतात, कोणाचे वडील ऑटो चालवतात, कोणाचे आई वडील दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करायला मजुरीनं जातात. जातात की नाही? म्हणजे आपण शेतकरी आणि शेतमजूर कुटुंबातली लेकरं आहोत. मी सुद्धा शेतकऱ्याचं लेकरू आहे. माझे आई वडील सुद्धा शेती करायचे.
बरेच विद्यार्थी काय म्हणतात की आमची परिस्थिती खूप गरीब आहे. बरोबर आहे? हा, आपण गरिबांची लेकरं आहोत, खरं आहे? हा, आपण शेतकरी शेतमजूर कुटुंबातली लेकरं आहोत. मग शेतकरी शेतमजूर गरिबांच्या लेकरांनी अभ्यास करायचा नाही का हो? अभ्यास करायचा. आपले आई वडील गरीब आहेत, आपण गरीब कुटुंबात जन्माला आलो, हा आपला दोष आहे का? नाही. परंतु आपण गरीब कुटुंबात जन्माला येऊन गरिबीमध्येच आयुष्यभर जीवन जगणं हा मात्र आपला दोष असू शकतो. त्यामुळं आपण आयुष्यभर आपल्या आईवडिलासारखं गरिबीमध्ये जीवन जगायचं नसेल तर आपल्याला काय करावं लागेल?
शिकावं.
तर आपल्याला फक्त आणि फक्त अभ्यास करावा लागेल. आपण अभ्यास केल्याशिवाय पुढे जाऊ शकणार नाही. बघा, आपले आई वडील शेतामध्ये दिवसभर काम करतात. बघा, तिथं बाजूच्या शेतामध्ये बायका खुरपायला लागल्यात. आपले आई वडील शेतामध्ये काबाड कष्ट करतात आणि ते आपणाला इथं सावलीला बसवलेलं आहे. खरंय का नाही? त्यांनी इथं आपल्याला सावलीला बसवलंय. आपणाला इथं फॅनचं वारा आहे, बसायला फरशी आहे. शेतामध्ये फरशी आहे का बघा. चिखल आहे, ऊन आहे, पाऊस आहे, वारा आहे. त्या वाऱ्यामध्ये, पावसामध्ये, चिखलामध्ये आपली आई, आपले वडील शेतामध्ये काम करत आहेत, खुरपत आहेत आणि आपणाला मात्र इथं आरामीमध्ये बसवलेलं आहे. त्यासाठी आपण काम करणं, इथं अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. इथं मन लावून प्रामाणिकपणे वाचन, लेखन, गणिती क्रिया करणं हे खूप गरजेचं आहे, खूप महत्वाचं आहे. मी नेहमी सांगतो, जर गरिबाच्या लेकरांनी पुढं जायचं झालं तर त्यांनी काय करावं? अभ्यास करावा. गरिबाच्या लेकरांनी दोन गोष्टी कराव्यात. कोणत्या कोणत्या लक्षात ठेवा. पहिली गोष्ट काय करावं? शाळेमध्ये आल्याच्या नंतर दुपारच्या वेळेला एकदा विचार करावा, आपल्या आईची आणि आपल्या वडिलांची आठवण काढावी की आत्ता ह्या वेळेला माझी आई, माझे वडील दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन काय करत असतील. एवढं जर आपण आठवण काढलं, आपल्या आई वडिलांची आपण आठवण काढल्याच्या नंतर आपल्याला एक प्रेरणा मिळते, आपल्याला ऊर्जा मिळते. कसलं पाऊस बाहेर चालू आहे, किती ऊन पडलेलं आहे, ह्या उन्हात सुद्धा माझी आई, माझे वडील काबाड कष्ट करतात. अशा पावसामध्ये, चिखलामध्ये, वरून पाऊस असतो तरी सुद्धा आपली आई, आपले वडील त्या खुरपणाच्या पातीवरून उठत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे की आता हे पाऊस आलंय म्हणून जर ह्या पातीवरून आपण उठलो तर उद्या हे शिल्लक राहील, एक दोन काकरी, एक दोन पाती शिल्लक राहतील. म्हणून ते काय करतात, तसंच पावसामध्ये खुरपायला लागतात. ऊन जरी पडलं तरी उन्हामध्ये सुद्धा ते तसंच काबाड कष्ट करतात, काम करतात, मेहनत करतात.
आणि आपण इथं सावलीला बसलोय. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर आपणाला मोठं व्हायचं असेल, जर आपणाला पुढं जायचं असेल, तर आपण एकच काम करणं गरजेचं आहे. आपल्या आई वडिलाच्या कष्टाची आणि आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवणं खूप गरजेचं आहे. मला खात्री आहे, जे लेकरं आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवतात, जे लेकरं आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून जीवन जगतात, ते विद्यार्थी वर्गामध्ये तर पुढे जातात, शाळेमध्ये पुढे जातात, तालुक्यामध्ये पुढे जातात आणि आयुष्यामध्ये सुद्धा ते एक चांगले विद्यार्थी, चांगले नागरिक म्हणून उदयाला येऊ शकतात. मी तुम्हाला पहिला मुद्दा काय सांगितला? आपल्या आई वडिलांची एकदा आठवण काढा. आणि दुसरा आता एक मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे, एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की गरिबांच्या लेकरांनी काय करायचं आहे माहिती आहे का? आपल्या परिस्थितीची जाणीव तर ठेवायची आहेच, तर आपलं एक उद्दिष्ट ठेवायचं आहे, एक उद्दिष्ट ठरवायचं आहे आपलं आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न करायचे. उद्दिष्ट ठरवणं म्हणजे काय की मला वर्गातून पहिला क्रमांक मिळवायचा आहे, मला शाळेमधून पहिला क्रमांक मिळवायचा आहे, मला शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे, मला नवोदयच्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे, मला एखाद्या स्पर्धेमध्ये मला जिंकायचं आहे. हे काय आहे? आपलं उद्दिष्ट आहे. आणि ह्या उद्दिष्टाची पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करणं सुद्धा गरजेचं आहे. प्रयत्न करणं म्हणजे काय? मेहनत करणं, कष्ट करणं. जर मला वर्गातून पहिला क्रमांक मिळवायचा आहे तर मला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल, मला चिंतन करावं लागणार आहे, मला याच्या संदर्भात विचार करावा लागणार आहे, कोणत्या विषयाचा कधी अभ्यास करावा लागेल, किती वेळ अभ्यास करावा लागेल. प्रामाणिकपणानं आपण जर अभ्यास करायचा प्रयत्न केला, मन लावून जर आपण अभ्यास करायचा प्रयत्न केला तर आपलं उद्दिष्ट साध्य होऊ शकतं. मग ते कोणतंही आणि कितीही मोठं उद्दिष्ट असू द्या. आपल्याला नवोदयच्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे, स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास व्हायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? त्या दृष्टीने आपल्याला काय करावं लागेल? प्रयत्न करावे लागतील, मेहनत करावी लागेल आणि खऱ्या अर्थानं आपण यशाची मानकरी बनू शकतो. कधी बनू शकतो? ह्या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपण निश्चितपणे यश मिळवू शकतो. मी नेहमी सांगतोय बघा, गरिबांची लेकरं ही माळ रानावरच्या रानफुलासारखी असतात, रानफुलासारखी असतात. जर त्या रानफुलांना वेळेवरती ऊन, वारा, पाऊस मिळाला तर ही गरिबांची ही माळ रानावरची रानफुलं ही शहरामधल्या कमळापेक्षा आणि गुलाबापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीनं उमलू आणि खुलू शकतात, फुलू शकतात आणि समाजाला सुगंधित करू शकतात. त्यासाठी गरज आहे आपण कुठंतरी मेहनत करण्याची, कष्ट करण्याची. आपण आपल्या परिस्थितीबद्दल रडत बसायचं नाही. माझी परिस्थिती खूप गरीब आहे, माझे आई वडील दुसऱ्याच्या शेतात जाऊन काम करतात, माझे आई वडील मिस्त्री काम करतात, याबद्दल आपण रडत बसण्यापेक्षा आपण लढायला शिकणं गरजेचं आहे.
रडण्यापेक्षा आपण लढणं गरजेचं आहे, म्हणजे अभ्यास करणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी अभ्यास करू शकतात, जे विद्यार्थी मेहनत करतात, तेच विद्यार्थी आपल्या आई वडिलांची परिस्थिती बदलू शकतात. तुम्ही ठरवा, तुम्हाला पुढं चालून मोठं होऊन चांगलं नोकरी करायचं आहे, चांगला एखादा बिझनेस करायचा आहे, एखादा मोठा उद्योगधंदा करायचा आहे, का असंच दुसऱ्याच्या शेतामध्ये जाऊन काबाड कष्ट करायचं आहे, मिस्त्रीच्या हाताखाली जाऊन काम करायचं आहे, का चांगलं मोठं बनायचं आहे, हे तुम्ही ठरवा. काय करायचं आहे? मोठं व्हायचं आहे, अभ्यास करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? कष्ट करावे लागेल, मेहनत करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. तुम्ही निश्चितपणे मोठं व्हाल. करणार का मग अभ्यास? ठीक आहे. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.